Reserve bank of इंडियानं paytm पेमेंटवर बंदी घातली आहे. पंधरा मार्च नंतर paytm पेमेंट बँकवर कोणतेही व्यवहार स्वीकारले जाणार नाहीत असे निर्देश आरबीआयनं दिले आहेत. बँकेनं ग्राहकांना paytm पेमेंटमध्ये असलेली रक्कम इतर कोणत्याही बँकेत ट्रान्सफर करा असा सल्ला दिलाय. paytm बँकेनं खात्रीशीर ओळखपत्रांशिवाय शेकडो बँक खाती उघडली, ज्यामुळे मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक गैरकारभाराची शंका वाढली असं पीटीआयनं म्हटलंय. दरम्यान याबाबतचा तपास आता ईडीकडे जाणार असल्याचं समोर येत आहे. पण जे सवयीने paytm पेमेंट वापरत होते त्यांना मात्र अडचण होणार आहे. पंधरा मार्च पासून कोणत्या आठ सेवा बंद होणार आहेत त्यावर नजर टाकूयात. paytm फास्टॅगचा वापर बंद होणार आहे. जर आत्ता रक्कम शिल्लक असेल तर तोपर्यंतच paytm फास्टॅग वापरता येणार आहे. paytm फास्टॅग बॅलन्स इतर फास्टॅगवर ट्रान्सफर करण्याची सुविधा उपलब्ध असेल. पेटीएमची वॉलेट सेवाही बंद केली जाऊ शकते, त्यामुळे वॉलेटमध्ये पैसे असतील तर ते इतरत्र ट्रान्सफर करा. paytm पेमेंट्स बँकिंग सेवेतून याआधी यू पी आय आणि I am P एसद्वारे पैसे काढू शकत होतो, पण पंधरा मार्च नंतर दुसऱ्या बँकेतून व्यवहार करावा लागेल. बँक खात्यासाठी टॉपअप सेवा बंद होणार आहे. paytm बँकेत दुसऱ्या बँक खात्यातून पैसे मिळणं बंद होणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, पगार ट्रान्सफर करणं या सेवा आता मिळणार नाहीयेत. paytm वापरणाऱ्यांनी मात्र घाबरून जाण्याचं कारण नाही. paytm बँक संदर्भातल्या व्यवहारांवर निर्बंध आहेत, तरीही इतर बँक खात्यांशी लिंक करून आपण paytm वापरूच शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहितीपूर्ण आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.